आता कोल्हापूरवासियांच्या सेवेत. This is the call of blue Kolhapurkar, only for you. Racing Star R15, Dark Side of Japan MT 15, Lord of the Street FZS, Ride Free FZX, Hybrid Fascino, Hybrid RayZR आणि भारतातील पहिली मॅक्सी स्कूटर ॲरॉक्स 155 सारख्या अत्याधुनिक आणि स्टायलिश बाईक्सची रेंज. रेव्हेड यामहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये.
शहापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत बेकायदेशीररित्या दारू अड्डे आणि गांजा विक्री राजरोसपणे चालू आहे. गणेशनगर, खोतवाडी, यड्राव, शहापूर, तारदाळ, कोरोची, दत्तनगर या सर्व परिसरातील बेकायदेशीर अवैध धंदे कायमस्वरूपी बंद करण्यात यावेत या मागणीसाठी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने निदर्शने करत शहापूर पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले. येत्या 15 दिवसात अवैध धंदे बंद न झाल्यास पोलीस स्टेशनच्या दारातच धरणे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील जावळे यांनी दिला आहे. शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अवैध व्यवसायाबाबत वारंवार निवेदने देऊनही अवैध धंदे बंद केले जात नसल्याने भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने जोरदार निदर्शने करण्यात आली. त्यानंतर जिल्हाध्यक्ष सुनील जावळे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाच्या वतीने निवेदन देण्यात आले. निवेदनात शहापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जवळपास 100 दारू अड्डे बेकायदेशीररित्या राजरोसपणे चालू आहेत. शिवाय गांजा विक्रीही मोठ्या प्रमाणात होत आहे. हे अवैध धंदे बंद करावेत यासाठी संघटनेच्या वतीने सन 2021 मध्ये पोलीस स्टेशनला निवेदन दिले होते, पण कारवाई न झाल्यामुळे पुन्हा 2022 मध्ये जिल्हा पोलीस प्रमुखांना निवेदन देण्यात आले. पुनश्च शहापूर पोलीस स्टेशनला निवेदन दिल्यानंतर संघटनेला हे अवैध धंदे कायमस्वरूपी बंद करण्यासाठी उत्पादन शुल्क विभागाकडे जावा असा सल्ला देण्यात आला. त्यानुसार संघटनेच्या वतीने उत्पादन शुल्क विभागाकडे 2023 मध्ये अवैध व्यवसाय पूर्णतः बंद करण्याची मागणी केली, पण त्यानंतरही काहीच कारवाई झाली नाही. त्यामुळे येत्या 15 दिवसात हे अवैध धंदे बंद न झाल्यास पोलीस स्टेशनच्या दारातच धरणे आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. निवेदनाच्या प्रती जिल्हा प्रमुख व अप्पर पोलीस अधीक्षक यांना देण्यात आले आहेत. आंदोलनात शशिकांत लाखे, अमोल लाखे, सुनील लाखे, करण जावळे, अजय लाखे, रवी जावळे, आनंद जावळे, सनी जावळे, अक्षय जावळे, ओंकार यादव, मारुती जावळे, राहुल जावळे, लखन जावळे, किशोर पुजारी, किशोर देसाई, वैष्णवी जावळे, श्वेता जावळे आदी उपस्थित होते.